नमस्कार, मी मनोज भोयर, Max Maharashtra आपल्या सर्वांचं स्वागत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये मंत्री chhagan bhujbal हे अस्वस्थ आहेत. एक तर नाशिकच्या लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळाली नाही आणि राज्यसभेचं खासदारही होता आलं नाही. सुनेत्रा पवार या अजित पवार यांच्या पत्नी, ज्यांना पराभवाचा सामना लोकसभा बारामती लोकसभा मतदारसंघात करावा लागला, तरी सुद्धा त्यांना राज्यसभेची उमेदवारी अजित पवारांनी दिली, ते आता खासदार होतील. पण ज्या छगन भुजबळांचं एक स्वप्न होतं की राष्ट्रीय राजकारणात त्यांना वावरायचंय, आपला ठसा उमटवायचा आहे, आणि त्याची सुरुवात त्यांनी समता परिषदेच्या निमित्तानं बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये काही वर्षांपूर्वी केली होती. पण शरद पवार यांना ओबीसीच्या मुद्द्यावर chhagan bhujbal यांचं राष्ट्रीय स्तरावरचं राजकारण पसंत नव्हतं आणि त्यांनी खोडा घातला. त्यावेळपासून chhagan bhujbal हे Maharashtra तून राष्ट्रीय स्तरावर चर्चेत असतात, पण संधी तशी कमी मिळते. त्यांच्या अटकेमुळेच ते जास्त राष्ट्रीय स्तरावर चर्चेत होते. पण Maharashtra च्या राजकारणात ठसा उमटवला असताना राष्ट्रीय राजकारणात सुद्धा आपल्याला प्रभावीपणे वावर करता आला पाहिजे असा त्यांचा प्रयत्न होता, पण तसंही झालं नाही. Maharashtra मध्ये मराठा आरक्षण वर्सेस ओबीसी आरक्षणाचा मुद्दा पुन्हा एकदा विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उचल खातोय आणि अशा वेळी मराठा आरक्षणाच्या बाजूनच राज्य सरकार पावलं उचलण्याचा प्रयत्न करतंय असा समज ओबीसी नेत्यांचा, संघटनांचा आणि छगन भुजबळांचा होतोय. भुजबळांच्या नाराजीला अनेक कंगोरे आहेत, ते अस्वस्थ काय आहेत आम्ही चर्चा करणार आहोत ज्येष्ठ पत्रकार आणि माजी संपादक सुभाष शिर्के यांच्याशी. chhagan bhujbal अस्वस्थ आहे आणि ते त्यांच्या बोलण्यातनं सातत्यानं आपल्याला दिसतंय. पण तीस वर्षापूर्वी बंड करून सेनेतनं बाहेर पडलेले chhagan bhujbal उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची मशाल हाती घेऊ शकतात का? सुभाष, माझा प्रश्न येतोय ऐकायला?
हो, chhagan bhujbal या यांना जे दोन हजार चोवीस सालीच त्यांना असं वाटलं होतं की त्यांना लोकसभेची उमेदवारी त्यांना मिळेल, कारण याच्यामध्ये त्यांना स्वतः अमित शहा यांनी फोन केला होता आणि अमित शहा यांनी फोन केल्यानंतर त्यांना सांगितलं की तुम्ही तयारीला लागा. bhujbal यांनी लगेच कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि या सगळ्या तयारी करायला त्यांनी सुरुवात केली. पण त्याच वेळेला ज्या वेळेला अधिकृतरित्या घोषणा झाली नाही त्याच्यानंतर मात्र त्यांचा हा सगळा उत्साह होता तो मावळला. त्यांना नंतर असं ऐकायला आलं की मराठा मतं ही विरोधात जातील, मनोज जरांगे यांचं जे आंदोलन आहे त्याच्यामुळं जर ओबीसी उमेदवार आपण इथे दिला तर त्याचा फटका बसू शकतो, उत्तर Maharashtra मध्ये, यामुळं छगन भुजबळ यांची उमेदवारी अखेर जाहीर झाली नाही. पण शरद छगन भुजबळ यांच्या मनामध्ये याचा सल कायम होता. छगन भुजबळ यांनी वारंवार तो बोलूनही दाखवला. त्यांचं मत असं होतं की तुम्ही जर मला उमेदवार मला सांगितलंच का, आणि दुसरं असं की तुम्ही जर उमेदवारी तुम्हाला द्यायची नाही तर मला सन्मानाने त्या किमान राज्यसभेवर तरी जायला पाहिजे होतं. मनोज, एक लक्षात घेतलं पाहिजे, भुजबळ दोन हजार चौदा सालीच लोकसभेला जाण्याच्या तयारीत होते. लोकसभेची त्यांनी नाशिकची निवडणूक त्यांनी लढवली होती, पण त्यावेळेला हेमंत गोडसे यांच्याकडून त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर छगन भुजबळ यांचं हे दिल्लीत जाण्याचं स्वप्न हे अधुरच राहिलं. पण यावेळेला त्यांना वाटलं होतं की त्यांना अनुकूल आहे, सगळी परिस्थिती अनुकूल आहे आणि त्यामुळं त्यांना जर जेव्हा जाता आलं नाही, त्यांना राज्यसभाही नाकारण्यात आली. त्यानंतर त्यांना त्यांच्या एक लक्षात आलं की आता इथे जे वारं सगळं बदललेलं आहे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये, त्याच्यामध्ये विधानसभेला मात्र ही परिस्थिती जी आहे ज्याच्यामध्ये महाविकास आघाडीची सत्ता येण्याची जास्त शक्यता आहे, अशा वेळेला छगन भुजबळ आता वेगळं होण्याचा विचार करतायत. एक मात्र निवडणूक छगन भुजबळ ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर लढणार नाहीत हे नक्की झालेलं आहे. त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना त्याप्रमाणे सूचना दिलेल्या आहेत. मुद्दा एवढाच आहे की ते कुठल्या पक्षात जातील, कारण जर त्यांना शरद पवार यांनी घोषणा केलेली आहे की त्यांना पुन्हा जे सोडून गेले त्यांना पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटामध्ये घेतलं जाणार नाही, त्यामुळं तो तो म्हणजे शिवसेना आणि काँग्रेस या दोन पक्षांचा रस्ता, पण तिथंही शरद पवार यांचा शब्द प्रमाण मानला जाईल ही खात्री असल्यामुळं शरद पवार आता भुजबळांच्या बाबतीत काय भूमिका घेत आहेत याच्यावरती छगन भुजबळ यांची पुढची पाऊलवाट ही ठरणार ठरणार आहे. मनोज,
बरोबर आहे. शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांनी सुद्धा म्हटलंय की ज्यांनी बंडखोरी केली, जे पक्ष सोडून गेले त्यांना पुन्हा पक्षात परत घेतलं जाणार नाही. आजची त्यांची भूमिका आहे. पण उद्धव ठाकरे यांची भूमिका पूर्वी वेगळी होती. मात्र आता त्यांचा आत्मविश्वास यामुळे वाढलाय की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या नव्या पक्षाला त्यांच्याच नेतृत्वात पण चांगले दिवस येत आहेत, यश चांगलं मिळालं. उद्धव ठाकरे यांना थोडं कमी यश मिळालं, शिंदेंना इतक्या जागा मिळतील असं त्यांना वाटलं नव्हतं, पण त्यांचा आत्मविश्वास दुणावलाय आणि त्यामुळे त्यांना असं बोलावं लागतं की आता बंडखोर आमदारांना किंवा बंडखोर नेत्यांना पुन्हा पक्षामध्ये घेतलं जाणार नाही. यापेक्षा नव्या नेत्यांना, नव्या दमाच्या युवा नेत्यांना सुद्धा त्यांनी यापूर्वी लोकसभेत संधी दिलीच आणि पुढच्या काळात विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा ते संधी देतील. पण इतकं सगळं सांगून तुला असं वाटतंय की खरंच या भूमिकेवरती पवार आणि उद्धव हे ठाम राहतील जर भुजबळांसारखा नेता जर पुन्हा पक्षात आला राष्ट्रवादीमध्ये? पण चर्चा आता उद्धव ठाकरेंच्याच मशालाची आहे की मशाल हाती धरणार म्हणून. पण उद्धव ठाकरेंच्या जर पक्षात ते गेलेही असं आपण समजू तरी आपल्याला माहिती आहे की बाळासाहेब ठाकरे यांना गृहमंत्री असताना त्यांनी अटक केली होती आणि त्यानंतर त्यांचं वैर किती वाढलं आणि शिवसैनिक किती अर्वाच्य भाषेमध्ये भुजबळांना शिव्यांची लाखोली वाहत होते हेही आपण पाहिलं. पण एक मुद्दा आणखी आपल्याला आठवतो की मधल्या काळामध्ये म्हणजे गृहमंत्री मधल्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारमध्ये आल्यानंतर सुद्धा जे वैर होतं ते पूर्णपणे संपलं असं म्हणता येत नाही, पण एक डिफेमेशनची केस होती, मानहानीचा एक दावा ठोकला गेला होता आणि त्यात अत्यंत सामंजस्यानं म्युच्युअली तो खटला मागे घेण्यात आला आणि पुन्हा एकदा उद्धव ठाकरे आणि छगन भुजबळ यांच्यामध्ये मैत्रीचं एक पर्व सुरू झाला म्हणा किंवा ते ती कटुता संपली होती आणि दोघेही एकत्र येतील का आणि पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सुद्धा अटकेच्या अगोदर सुद्धा किंवा नंतर अटकेच्या अगोदरचीच गोष्ट आहे की तेव्हा ते असं वाटत होतं आपल्याला की पुन्हा एकदा उद्धव ठाकरे म्हणजे शिवसेनेमध्ये जातील का, कारण एक सॉफ्टनेस त्यांच्या बोलण्यामध्ये मृदुता आली होती, तुला आठवत असेल.
याच्यामध्ये आपण एक Maharashtra तील सामाजिक संदर्भ लक्षात घ्यायला पाहिजे मनोज, की Maharashtra मध्ये मराठा समाजानंतर सगळ्यात दुसऱ्या नंबरचा मोठा समाज हा माळी समाज आहे आणि त्यामुळं या माळी समाजाचे या सध्या तरी छगन भुजबळ हे मोठे नेते आहेत आणि अशा वेळेला छगन भुजबळ ज्या पक्षाकडे जातील त्या त्या पक्षाकडे माळी समाजाची मतं जातील असं एक आत्ताचं एक गणित आहे. कारण छगन भुजबळ यांनी त्याप्रमाणे ओबीसी स्वतःचं कार्ड जे आहे ते वेळोवेळी खेळलेलं आहे. त्यामुळं भाजपने त्यांना यासाठीच घेतलं होतं की भाजपला ओबीसी समाजाची मोठ बांधायची होती आणि प्लस मराठा समाजाला आपल्या सोबत घ्यायचं होतं. या सामाजिक जो एक प्रकारचं अभिसरण आहे ते करण्याचा भाजपचा हा प्रयत्न होता. पण आता लोकसभेमध्ये तो यशस्वी झालेला दिसत नाही, कारण तिथं मराठा समाजाचं जे आंदोलन झालं त्यामुळं Maharashtra मध्ये मराठा समाजाचे अठ्ठेचाळीस पैकी सव्वीस खासदार निवडून आलेले आहेत. त्यामुळे मराठा समाजाची नाराजी घ्यायची का हा सगळ्यात मोठा प्रश्न mahayuti पुढे आहे. अशा वेळेला छगन भुजबळ यांना या इथं त्यांना दिसतंय की त्यांना अकोमोडेशन नाहीये, अशा वेळेला छगन भुजबळ प्रयत्न करतील की काँग्रेस नाहीतर शिवसेनेमध्ये परत जाण्याचा. या याच्यामध्ये छगन भुजबळांचा फायदा आहे, तसंच त्या पक्षांचाही फायदा आहे. पण त्याचबरोबर शरद पवार छगन भुजबळ यांची जी पार्श्वभूमी आतापर्यंतची आहे, त्यांच्यावरती केसेस आहेत, जवळपास चाळीसच्या आसपास त्यांच्या केसेस आहेत. कदाचित काही केसेस या त्याच्यामध्ये भाजपच्या वॉशिंग मशीनमध्ये ते निघून गेल्यामुळं त्यांच्या कमी झालेल्या असतील, पण तरी काही केसेस त्यांच्या अंगावरती आहेत. त्यामुळं भुजबळांचा भूतकाळ सुद्धा या पक्षांना सोबत घ्यावा लागेल. त्यामुळे bhujbal या कशा प्रकारे या या नेत्यांची डील करतायत, त्यांना काय तिथून मिळणार आहे याच्यावरती बरंच काय अवलंबून आहे. पण या सगळ्यामध्ये शरद पवार यांची भूमिका महत्वाची असणार आहे. भुजबळांचं पुनर्वसन हे शरद पवारांवरती.
शहात्तर वर्षाचे chhagan bhujbal हे तसे बंडखोर नेते म्हणून ओळखले जातात. शिवसेनेमध्ये तीस वर्षापूर्वी त्यांनी बंडखोरी केली, काँग्रेसमध्ये गेले आणि तो सगळाच आपण प्रकार पाहिला की कशा पद्धतीनं शिवसेनेशी त्यांना संघर्ष करावा लागला. पण नंतरच्या काळामध्ये ज्या ज्यावेळी बाळासाहेब ठाकरेंबाबत बोलण्याची संधी त्यांना मिळाली आणि ते सगळं एक शत्रुत्वाचं पर्व संपलं म्हणा किंवा त्या केवळ आठवणी होत्या. पण शिवसेना जेव्हा फुटली त्यावेळी भुजबळांच्या मुलाखती, त्यांच्या रिॲक्शन्स माध्यमांसमोर आल्या, त्यावेळी मात्र ते भावूक झाले किंवा शिवसेनेच्या जुन्या दिवसांमध्ये ते रंगून गेल्याचं पण आपण पाहिलं. त्या अर्थानं तसं शिवसेनेशी त्यांचं काही फार अ, वैरत्व आत्ताच्या घडीला आहे असंही वाटत नाही. इव्हन तुला आठवत असेल तर महाविकास आघाडीचं सरकार असताना सुद्धा आणि त्यानंतर शिंदेंनी पक्ष फोडला किंवा शिवसेना दोन गटामध्ये विभागल्या गेली, त्यावेळी सुद्धा जी उद्धव ठाकरे यांना पूरक असतील अशाच पद्धतीची वक्तव्य ही भुजबळांनी केल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. या पार्श्वभूमीवर समता परिषदेची जी अत्यंत महत्वाची बैठक झाली काही म्हणजे एक दिवसांपूर्वी, त्यातली मोठी एक प्रेस कॉन्फरन्स जर आपण पाहिली तर त्यात bhujbal अस्वस्थ तर दिसतायत, पण कार्यकर्त्यांचा मनामध्ये नेमकं काय आहे त्यांचा कानोसा घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला. त्यात माध्यमांनी त्यांना आडवे तिडवे प्रश्न विचारले, पण त्यांनी काही फारसा हवा लागू दिला नाही. पण एक आता विजय वडेट्टीवारांचं वक्तव्य घेऊन माध्यमांनी त्यांना प्रश्न केला की ते भाजपमध्ये जातील वगैरे वगैरे, पण ते म्हणाले त्यांनाच जास्त माहिती आहे, मला काही त्याबद्दल फार काही माहित नाही. म्हणजे काही प्रश्नांची उत्तरं त्यांनी टाळली. हे सगळं बाजूला ठेवलं तरी आपण दोन महत्वाच्या गोष्टी लक्षात घेऊया. एक तर bhujbal अस्वस्थ आहे आणि bhujbal अस्वस्थ असताना काही गोष्टी त्यांच्या जिव्हारी लागलेल्या आहेत. जसं तू म्हणालास की लोकसभेचं तिकीट पाहिजे होतं, ते मिळालं नाही, राज्यसभेचं खासदारही होता आलं नाही, राज्यसभेचा खासदार झाल्यानंतर त्यांना संभवतः त्यांनी राज्यमंत्रीपद स्वीकारलं असतं नाही माहिती नाही. म्हणजे प्रफुल्ल पटेल हे केंद्रीय मंत्री होते, सुनील तटकरे हे प्रदेशाध्यक्ष म्हणून त्यांनी राज्यमंत्रीपद स्वीकारलं नसतं. पण चला, आपल्याला राज्यमंत्रीपद स्वीकारलं तर आपल्याला अटकेपासून जी काही संरक्षण मिळू शकेल, मोदींच्या कॅबिनेटमध्ये आपला वावर असेल. त्याही पेक्षा भुजबळांना राष्ट्रीय राजकारणात जायचं होतंच. त्यांची इंग्रजी, त्यांची हिंदी, त्यांनी राष्ट्रीय चॅनल्सला दिलेल्या आतापर्यंतच्या याही निवडणुकीत आणि पूर्वी सुद्धा दिलेल्या मुलाखतीत, पण त्यांचा राष्ट्रीय राजकारणात शरद पवारांनी अजिबात समावेश होऊ दिला नाही.
ही पवारांची चूक आहे म्हणा किंवा काय असेल याचं विश्लेषण तू करू शकतोस, पण आजच्या घडीला ते शरद पवारांच्या सोबत जाणार नाही, कारण शरद पवार यांच्यावर राष्ट्रवादी फुटल्यानंतर जे काही गंभीर आरोप केले त्यात तेलगी कांडापासून तर बाकी सगळ्याच गोष्टी त्यांच्या तुरुंगात जाण्यापासून आणि त्यात पवारांनी काहीच मदत केली नाही असा त्यांनी गंभीर आरोप केला होता. या सगळ्या गोष्टी पाहता केवळ आणि केवळ उद्धव ठाकरे यांचाच पक्ष त्यांच्यासाठी शिल्लक आहे का? आणि तसं असेल तर उद्धव ठाकरे त्यांना आपल्या सोबत घेऊन शरद पवारांना दुखवण्याची हिंमत करतील का? सुभाष.
याच्यामध्ये ते काँग्रेसमध्येही जाऊ शकतात, कारण काँग्रेसला सध्या उत्तर Maharashtra मध्ये गरज आहे. तेवढा भुजबळांच्या ताकदीचा नेता नाही आहे, कारण भुजबळांनी दोन लोकसभा सीट ज्या आहेत त्या पाडून दाखवलेल्या आहेत, नाशिक आणि दिंडोरी. भुजबळांनी अजिबात काम केलं नाही, भुजबळांच्या कार्यकर्त्यांनी अजिबात दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये या दोन्ही मतदारसंघामध्ये भाजपचं काम केलेलं नाही आणि त्याच्यामुळं भाजप आणि जो शिव शिवसेना शिंदे गट आहे यांचं काम केलं नाही, त्यामुळं हे दोन्ही ठिकाणी फटका बसला mahayuti ला आणि त्यामुळे भुजबळांनी आपली न्यूसन्स व्हॅल्यू जी आहे ही दाखवून दिलेली आहे. दुसरीकडे chhagan bhujbal यांचा हा या पट्ट्यातला प्रभाव पाहता काँग्रेसला तिथं आणखीन दुसरा कोणी मोठा नेता नाहीये. बाळासाहेब थोरात जर वगळले संगमनेर मधले तर उत्तर Maharashtra मध्ये तसा कोणी मोठा लीडर आज काँग्रेसला नाहीये. शिवसेनेला मात्र नक्कीच फायदा होईल, कारण शिवसेनेची पक्ष संघटना या उत्तर Maharashtra मध्ये प्रबळ आहे आणि त्यांना नेत्यांची कमी आहे, कार्यकर्ते खूप आहेत पण नेत्यांची कमी, अशा वेळेला तिथं त्यांना भुजबळांचं स्वागतच होईल. पण मुद्दा असा आहे की या, या सगळ्या गोष्टीमध्ये कशा प्रकारे bhujbal पावलं टाकतायत, का bhujbal स्वतःची न्यूसन्स व्हॅल्यू दाखवून इथेच आणखीन महत्वाचं पद घेण्याची त्यांची इच्छा आहे, हे पण आपल्याला बघावं लागेल. कारण अजूनही त्यांचे काही म्हणजे त्यांच्यावरती प्रेशर टाकण्याचं काम ईडी आणि बाकी गोष्टींच्या मार्फत भाजप करू शकतं, अमित शहा करू शकतात आणि त्याच्यामुळं त्यांना किती कशा प्रकारे ते उघडपणे भूमिका घेत आहेत भाजपच्या विरोधामध्ये, भाजप त्यांना किती डील करतोय याच्यावरती बरंचसं काही अवलंबून आहे. पण एक मात्र नक्की आहे की chhagan bhujbal नाराज आहेत, अजित पवार यांच्या सोबत राहण्याची त्यांची सध्या स्थिती दिसत नाहीये आणि त्यामुळं chhagan bhujbal हा वेगळा विचार करण्याच्या मनस्थितीत सध्या तरी आहे. मनोज, आणि एक महत्वाचं म्हणजे ते लक्ष्मण हाके यांच्या जे उपोषण आहे त्या उपोषण स्थळी उद्या ते जात आहेत. या याच्यामध्ये एक आपल्याला हे पण लक्षात घेतलं पाहिजे की त्यांच्यामध्ये आणि पंकजा मुंडे यांच्यामध्येही संवाद वाढलेला आहे, त्यामुळं ओबीसीची एक फ्रंट असं करण्याचा प्रयत्न होईल का याची पण चाचपणी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सुरू केलेली आहे, जेणेकरून उद्या जे हे mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्यामध्ये आणखीन काही दुसरा काही प्रयोग करता येऊ शकेल का याची तयारी सुरू झाली आहे. ती तेवढं शक्य नसलं पण तरी त्याची तयारी मात्र, चाचपणी मात्र ही सुरू झालेली आहे. मनोज,
अगदी बरोबर, कारण या मशाल हाती घेणार का उद्धव ठाकरेंची ही जी चर्चा सुरू आहे यासोबतच ते वेगळा पक्ष काढतील का असाही अ अशी ही चर्चा Maharashtra च्या राजकारणात सुरू आहे. पण वयाच्या शहात्तराव्या वर्षी भुजबळ एक वेगळा पक्ष काढू शकतील का? त्यांची किती ताकद आहे आणि ती ताकद खरंच मतांमध्ये किती परि त्याचं परिवर्तन होऊ शकतं किंवा ते शिफ्ट कसे मतं होऊ शकतात त्यांच्या त्यांच्या उमेदवारांना Maharashtra मध्ये विधानसभा निवडणुकीत, हाही एक मोठा प्रश्न आहे. पण आता वयाच्या ऐंशीव्या वर्षी शरद पवार कमाल करून दाखवू शकतात, तर कदाचित भुजबळांनाही वाटत असेल की मीही काहीतरी करू शकतो. ही गोष्ट मात्र खरी आहे की आपण लोकसभा निवडणुकी काही मतदारसंघ जर पाहिले तर Maharashtra मध्ये असे फारच कमी मतदारसंघ असतील लोकसभेचे की ज्यात माळी समाजाचा प्रभाव नसेल किंवा त्यांचा टक्का नसेल. मी साधारणतः अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारांवरती आपण नजर टाकली आणि तिथली जातीय समीकरणं जर समजून घेतली तर मला तुम्हालाही आढळली असेल अनेकांना, पण मी अभ्यासली म्हणून मी सांगतो की मला बहुतांश ठिकाणी माळी समाजाचा टक्का हा अत्यंत प्रभावी दिसला आणि तो टक्का ज्या पक्षाकडे, ज्या उमेदवाराकडे जाईल त्याला त्याचा फायदा होताना आपण पाहतोय. त्या टक्क्याला मुळात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये प्रभावीपणे हात घालण्याचा प्रयत्न छगन भुजबळ निश्चितपणे करतील. पण छगन भुजबळांची क्रेडिबिलिटी सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटून बाहेर पडल्यानंतर कमी झाली आहे का? आणि आज राजकारणामध्ये छगन भुजबळांची क्रेडिबिलिटी, त्यांची विश्वासार्हता कितपत आहे आणि ते स्वतंत्रपणे आपला पक्ष काढू शकतात का किंवा कुठल्या पक्षात गेला तर एक गठ्ठा माळी समाजाची ओबीसींची मतं आणू शकतात का?
एक आपण लक्षात घेतलं पाहिजे की छगन भुजबळ यांनी स्वतःला माळी समाजाचं नेतृत्व म्हणून अगदी घट्ट करून ठेवलेलं आहे. बी डी झुटे हे आमदार होते काँग्रेसचे आणि त्यांच्यानंतर छगन भुजबळ हे माळी समाजाचं निर्विवाद नेतृत्व आहे. एक उदाहरण म्हणून सांगतो, येवलामध्ये जवळपास अडीचशे लोकांना त्यांनी पीडब्ल्यूडीचं कॉन्ट्रॅक्टर करून टाकलं ज्या वेळेला ते पीडब्ल्यूडी मिनिस्टर होते त्यावेळेला. आणि ही सगळी जी मंडळी आहेत ही माळी समाजाची मंडळी आहे. त्यामुळं माळी समाजामध्ये जे रोजगार असेल किंवा कॉन्ट्रॅक्ट देण्याचा प्रकार असेल, वेगवेगळ्या प्रकारे त्यांनी मदत केलेली आहे आणि त्यामुळं माळी समाजाचा एक नेतृत्व त्यांचं निश्चित झालेलं आहे. दुसरं एक, ज्या वेळेला जात तुमच्या मागे असते त्यावेळेला मात्र तुम्हाला राजकारणामध्ये सहज तुम्हाला फेकून दिलं जात नाही. आणि हे आपण बघतोय की छगन भुजबळ जवळपास दोन सव्वा दोन वर्ष हे जेलमध्ये होते आणि जेलमधून परत आल्यानंतर ते पुन्हा ताकदीनं उभं राहिले, येवल्याला जिंकून आले आमदार म्हणून आणि मग मंत्री झाले. ते ते उद्धव ठाकरे यांच्या सरकारमध्ये पण मंत्री होते आणि त्याच्यानंतर मग एकनाथ शिंदे यांच्या सरकारमध्ये सुद्धा ते मंत्री होते. त्यामुळं भुजबळांना बाजूला टाकणं हे दोन्ही मंत्रिमंडळातील लोकांना शक्य झालं नाही. त्यामुळं भुजबळ हे दोन वर्ष जेलमध्ये राहून सुद्धा त्यांची ताकद कमी झाली नाही. याच्या पाठीमागे त्यांचं जातीचं जे बळ आहे तेच महत्वाचं आहे. आणि शरद पवारांच्या बाबतीत पण आपण हेच म्हणू की ते आज वयाच्या इतक्या म्हणजे चौऱ्याऐंशी वर्षाच्या वेळेला सुद्धा त्यांची जात त्यांच्या सोबत आहे आणि त्यांचा समाज सोबत आहे, त्याच्यामुळेच ते टक्कर घेतायत आज महासत्तेशी. आणि bhujbal ते करू शकतात, त्यांना त्याची खात्री आहे. आणि त्यामुळं पंकजा मुंडे ज्यांच्याशी त्यांचा संपर्क यापूर्वी नव्हता त्यांच्याशी त्यांचा संपर्क सुरू झालेला आहे. याशिवाय बाकी जे लक्ष्मण हाके यांच्या आंदोलनानिमित्तानं बाकी जे ओबीसी नेते आहेत त्यांच्याशी संपर्क त्यांचा सुरू आहे. हे सगळे नेते आपसात बोलतायत, मग ते विजय वडेट्टीवार असू देत नाहीतर पंकजा मुंडे असू देत, हे आपसामध्ये बोलतायत. त्यामुळं इथे जे जे कुठली शक्ती विधानसभा जिंकू इच्छिते त्यांना या नेत्यांना बाजूला सारून नाही काम करता येणार.
अगदी. आता एक शेवटचा प्रश्न असा येतो की मराठा समाजाला दुर्लक्षित करणं कोणत्याही पक्षाला आज घडीला परवडणारं नाही हे लोकसभेच्या निवडणुकीतून दिसलं. वाईस वर्सा ओबीसी समाजाला सुद्धा दुर्लक्षून चालणार नाही आणि मराठा आरक्षण ओबीसी ओबीसीतूनच द्या अशी आग्रही मागणी जरांगेंनी पुढे रेटलेली आहे, मनोज जरांगे यांनी. आता मुद्दा असा आहे की जर भुजबळांना आपल्या पक्षात घेतलं तर मराठा समाजाला तुम्ही दुखवाल आणि मराठा समाजाला तुम्हाला दुखून चालणार नाही, अशा पेचामध्ये सर्वच पक्ष सापडले आहेत. उद्धव ठाकरे यांनी समजा छगन भुजबळांना घेतलं आणि त्यांना असं वाटलं की बहुजनांची मतं आणि माळी समाजांची मतं ही उद्धव ठाकरे यांच्या मशालीला मिळेल, पण तसं करण्याचा प्रयत्न केला तर उद्धव ठाकरे यांनी हेही म्हटलंय की मराठा आरक्षणाच्या बाजूने आम्ही आहोत. म्हणजे राजकारणाच्या दृष्टिकोनातून बहुजन समाज आणि मराठा समाज हे दोन्ही समाज आपल्या बाजूने राहावे असा प्रयत्न सर्वच पक्ष करतायत. पण मराठा समाजाची मतं आपल्याला मिळत नाही म्हणून मराठा समाजातल्या अत्यंत मोठ्या बड्या नेत्यांना, आमदार खासदारांना भाजपनं आपल्या जवळ केलं, आपल्या पक्षात त्यांचा सहभाग वाढवला. पण दुसरीकडे मात्र ही मतं फारशी आपल्याला मिळत नाही म्हणून त्यांनी ओबीसी समाजाला चुचकारण्याचा प्रयत्न केला. चंद्रशेखर बावनकुळे अडगळीत गेले होते, त्यांना विधान परिषदेची उमेदवारी दिली, आमदार केलं गेलं, पक्षाचा Maharashtra तला अध्यक्ष केला गेला. हा त्यातलाच एक महत्वाचा प्रयत्न होता. पण असं केल्यानंतर त्यांना लक्षात आलं की ओबीसीची मतं तर आपल्याला मिळत आहेत, पण मराठा आरक्षणामुळे आपणच विलन झालो. devendra fadnavis यांना विलन ठरवलं गेलं मराठा आंदोलनातनं, मनोज जरांगेही त्यांच्यावर तुटून पडले. मग आता तुला असं वाटतं की छगन भुजबळांना घेऊन ते मराठा समाजाची मतं ही दुर्लक्षित करतील किंवा त्या समाजाचा राग आपल्यावरती ओढून घेण्याची हिंमत धाडस करू शकतील? कुठलाही पक्ष असो, ज्या पक्षात जाण्याची शक्यता ते त्यांची जास्त आहे.
नाही, ज्या आपण एक बघ-, बघ-, बघितलं पाहिजे की जी राजकीय समीकरण आहे त्याच्यामध्ये, अ, राष्ट्-, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरद पवार, चंद्र पवार गट आणि काँग्रेस, अ, याशिवाय ही दोन जे मोठे पक्ष आहेत हे पक्ष हे मराठ्यांचे पक्ष म्हणून ओळखले जातात. जरी काँग्रेस स्वतःला म्हणत असेल की ते सर्वसमावेशक आहेत तरी पण इथं मराठा समाजाचं प्राबल्य या दोन्ही पक्षामध्ये आपल्याला दिसतं. दुसरीकडे, अ, ज्या वेळेला काँग्रेस ही, अ, मराठा आणि जे अपर ज्याला उच्चवर्णीय मरा-, मराठे आपण म्हणू किंवा उच्चवर्ग मराठे स्वतःला जे म्हणाय-, म्हणत होते, राजे मराठे, सरदार मराठे हे जे स्वतः त्या, त्या, त्यांचा पक्ष काँग्रेस पक्ष झाला होता, त्यावेळेला जे रयत मराठे होते, पाटील मराठे होते, हे सगळे शिवसेनेच्या, अ, वळचणीला गेले. कारण गावामध्ये वर्षानुवर्ष एकच घराण्यामध्ये सत्ता असेल तर तिथे बाकीच्या लोकांना पण सत्ता पाहिजे असते, त्यामुळे ही मंडळी शिवसेनेकडे गेली आणि ही शिवसेनेकडे जी मंडळी गेली ती अजून तिथे शिवसेनेकडे टिकून आहे. जरी एकनाथ शिंदे यांचा गट, अ, वेगळा झालेला असला, शिवसेनेमध्ये दुफळी झालेली असली तरी पण जो का-, काडर आहे ते काडर अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहे हे आपल्याला दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीने दाखवलेलं आहे. त्यामुळे या तीन पक्षामध्ये bhujbal हे चपकल बसू शकतात, कारण तिथं त्या मराठा समाज हा विरोधात आहे, अ, असं काही तिथे होणार नाही आणि त्यामुळं या तीन ठिकाणी bhujbal जाऊ शकतात. मुद्दा असा आहे की राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गट या ठिकाणी ते आता जाऊ शकत नाही, कारण तिथे त्यांचे दरवाजे बंद झालेत. अशा वेळेला आणि काँग्रेस या दोन ठिकाणी ते जाऊ शकतात. त्याच्यामध्ये मला असं वाटतं वैयक्तिकदृष्ट्या की ते, अ, काँग्रेसला जास्त प्रेफरन्स देतील असं मला आता वाटतं.
खूप धन्यवाद सुभाष. या निमित्तानं भुजबळांच्या व्यक्तिमत्वाबद्दल, त्यांच्या राजकारणाबद्दल, त्यांच्या अस्वस्थ होण्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळ्या अंगातनं आपण चर्चा करू शकलो. पण bhujbal अस्वस्थ आहे आणि ते कोणत्याही पक्षात जातील यापेक्षा उद्धव ठाकरे यांची मशाल हाती घेतील अशी शक्यता जास्त वाटत असताना ज्येष्ठ पत्रकार सुभाष शिर्के यांचं म्हणणं आहे की त्यांच्यासारखी कम्फर्टेबल असा जर कुठला पक्ष असेल तर तो आहे काँग्रेस, आणि काँग्रेसमध्ये ते होतेच, किंबहुना शिवसेनेत बंड करून ते काँग्रेसमध्येच गेले होते. खूप धन्यवाद. पुन्हा एकदा ही चर्चा आपल्याला कशी वाटली ती आपण कमेंटमध्ये जरूर कळवा आणि तुम्ही आमचं चॅनल MaxMaharashtra सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य करा. खूप धन्यवाद.